मित्रांनो, या महाराष्ट्राला लागलेला एक मनुवादी किडा आहे, त्याचं नाव आहे मनोहर भिडे उर्फ मनोहर कुलकर्णी. सर्वात महत्त्वाचं आणि विशेष म्हणजे लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचं आणि विशेष म्हणजे मनोहर भिडे याचं जे मेन टार्गेट आहे, प्रत्येक माणसाचं जीवनामध्ये काही ना काही टार्गेट असतं, अगदी त्याच पद्धतीने याचं सर्वात मेन टार्गेट आहे येथील मराठा समाज आणि ओबीसी समाज. लक्षात घ्या, या दोनही समाजाचा प्रचंड द्वेष याच्या मनामध्ये भरलेला आहे. याचं संपूर्ण राजकारण, याचं संपूर्ण समाजकारण फक्त एकाच गोष्टीसाठी आहे की स्वजातीच्या नेत्यांना वरती बसवणं, स्वजातीच्या नेत्यांचा उदो उदो करणं आणि जे बहुजनांचे, हिंदूंचे, लक्षात ठेवा खास करून येथील ओबीसी आणि मराठा हा अस्सल हिंदू आहे, तर या हिंदूंच्या नेत्यांना बदनाम करणं, येथील जो हिंदू आहे मराठा आणि ओबीसी या हिंदूंना मानसिकरित्या गुलाम बनवणं, पंगू बनवणं, अपाहिज बनवणं हे याचं टार्गेट आहे. लक्षात घ्या, येथील सनातनी व्यवस्थेचं, मनुवादी व्यवस्थेचं, पाखंडवादी व्यवस्थेचं, अधर्मवादी व्यवस्थेचं, असत्यवादी व्यवस्थेचं गुलाम बनवणं हे याचं टार्गेट आहे. म्हणजे येथील हिंदूंना मनुवादी सनातनी व्यवस्थेचे गुलाम बनवणं आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शब्दामध्ये जर सांगायचं म्हटलं तर येथील हिंदूंना अनपेड पोलीस बनवणं हे याचं टार्गेट आहे आणि यामध्ये तो बऱ्यापैकी यशस्वी झालेला आहे. अनेक लाखो मराठा तरुणांना आणि ओबीसी तरुणांना याने नादी लावलेलं आहे. आणि खास करून जे जयंत पाटील सारखे नेते आहेत, लक्षात घ्या, मराठा नेते आहेत आणि अशा नेत्यांनीच याला राजकीय आश्रय दिलेला आहे. असे अनेक नेते आहेत, या लोकांनी याला राजकीय आश्रय दिलेला आहे. त्यामध्ये एकनाथ शिंदे असतील किंवा असे अनेक मराठा नेते आहेत. आणि हा लक्षात ठेवा, ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल या मन्या कुलकर्णीला प्रश्न विचारण्यात आला त्यावेळेस तो म्हणतो देवेंद्र फडणवीस म्हणजे हापूस आंबा. लक्षात घ्या, म्हणजे कशा पद्धतीने स्वजातीबद्दल कसं प्रेम असं उफाळून येतं, लक्षात ठेवा. देवेंद्र फडणवीस यांनी या देशाच्या विरोधामध्ये काय काय केलेलं आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही संजय राऊत यांचं पुस्तक वाचू शकता किंवा अनिल देशमुख यांना विचारू शकता, माजी गृहमंत्री. लक्षात घ्या, म्हणजे खरा देशद्रोही कोण आहे हे तुम्हाला स्पष्ट होईल. शरद पवार यांच्यासोबत माझे सुद्धा मतभेद आहेत, मी अनेक व्हिडिओमध्ये ते मांडलेले आहेत. अगदी कालच्या व्हिडिओमध्येच मी मांडलेलं आहे शरद पवार यांच्या विरोधामध्ये. ही वैचारिक लढाई आहे, विचारांचा विरोध आहे, परंतु हा या मन्या कुलकर्णीचा विरोध हा वैचारिक नसून हा केवळ द्वेषापोटी आहे. याच्या पोटामध्ये प्रचंड असं विष हिंदूंबद्दल भरलेलं आहे. हा हिंदू विरोधी आहे, लक्षात घ्या. याला हिंदूंशी काही देणं घेणं नाही, लक्षात घ्या. हिंदू धर्माचे सर्वात मोठे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना ज्यावेळेस छिंदम बोलतो, ज्यावेळेस कोरटकर शिव्या देतो, हा कोरटकर कोण? या मन्या कुलकर्णीच्या जातीचा, लक्षात घ्या. ज्यावेळेस कोरटकर बोलतो त्यावेळेस याच्या तोंडातून एक ब्र शब्द सुद्धा निघत नाही. असा हा मन्या कुलकर्णी केवळ स्वजातीच्या प्रेमामध्ये आकांत बुडालेला, लक्षात घ्या. मन्या कुलकर्णी म्हणजे स्वजातीच्या वर्चस्वासाठी अविवाहित राहिलेला, लक्षात घ्या. आता त्याच्यामध्ये काही शारीरिक फॉल्टही असू शकतो, तो भाग वेगळा, परंतु हा मन्या कुलकर्णी, लक्षात घ्या, हा मन्या कुलकर्णी स्वजातीसाठी, स्वजातीच्या वर्चस्वासाठी, वर्चस्व जर निर्माण करायचं असेल तर त्याला येथील हिंदूंना हँग करणं, गुलाम करणं क्रमप्राप्त आहे. आणि आज त्याने शरद पवार यांना जातीवंत देशद्रोही म्हटलेलं आहे. आता शरद पवार यांनी नेमका कोणता देशद्रोह केलेला आहे? आता ज्या नरेंद्र मोदींना हे मानतात त्या नरेंद्र मोदींनीच शरद पवार यांना पद्मभूषण किंवा पद्मविभूषण काहीतरी पुरस्कार दिलेला आहे. मग तो कसं काय दिला? तेच नरेंद्र मोदी शरद पवार यांना गुरु मानतात, ते नेमकं कसं काय? लक्षात घ्या, वैचारिक मतभेद आहेत. शिवराय फुले शाहू आंबेडकर ही आमची विचारधारा आहे आणि आम्ही त्या विचारधारेचे शंभर टक्के समर्थक आहोत. आणि याबाबत याबाबत आमचे शरद पवार यांच्याशी वैचारिक मतभेद आहेत. परंतु तुम्ही जर केवळ केवळ मराठा नेत्यांना, केवळ ओबीसी नेत्यांना टार्गेट करून जर देशद्रोही ठरवत असाल, आणि कशासाठी? तुमच्या स्वजातीच्या देवाभाऊचं वर्चस्व कायम राहावं, त्याची सत्ता अबाधित राहावी, यासाठी हे लोक चोवीस तास काम करतात, अविवाहित राहतात, लक्षात ठेवा. म्हणजे यांच्या डोक्यामध्ये लक्षात ठेवा, जाती एकीकडे वरवर असं दाखवतात की अरे आम्ही जाती वगैरे काही मानत नाहीत, आम्ही केवळ हिंदू हिंदू हिंदू, परंतु यांचे खायचे दात वेगळे असतात आणि दाखवायचे दात वेगळे असतात. आतापर्यंत हिंदू हिंदू करणारे, लक्षात ठेवा, आतापर्यंत हिंदू राष्ट्राची मागणी करणारे, हिंदू हिंदू करणारे, जात पात की करो बिदाई हम सब हिंदू भाई भाई असं म्हणणारे आतापर्यंत आज नेमकी कोण आज नेमक्या कोणत्या अवस्थेमध्ये आहेत? आज यू जी सी बिल येत आहे, लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस ज्या उच्च शिक्षण संस्था आहेत त्यामध्ये जो जातीगत भेदभाव होतो S C S T O B C समाजाच्या मुलांसोबत मुलींसोबत, आणि लक्षात घ्या त्यामध्ये गव्हर्नमेंटचा अहवाल आहे की एकशे अठरा पर्सेंट त्यामध्ये वाढ झालेली आहे. रोहित वेमुलाचा असेल किंवा पायल तडवी असेल, अशी अनेक उदाहरणं असताना अगदी ते बिल एकदम आवश्यक असताना सुद्धा त्याला विरोध कोण करत आहेत, तर सवर्ण लोक विरोध करत आहेत. जे लोक आतापर्यंत हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्र करत होते ते लोक आता हिंदू राष्ट्राच्या विरोधामध्ये आहेत. लक्षात घ्या, कारण S C S T O B C मिळून बावन्न टक्के ओ बी सी आणि S C S T वीस एकवीस बावीस टक्के म्हणजे बावन्न आणि दहा बासष्ट बहात्तर म्हणजे जवळपास चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर टक्के लोकसंख्या होते. आणि हे सगळे एक काही बौद्ध जर सोडले तर जवळपास हे सगळे बहात्तर त्र्याहत्तर टक्के हिंदू आहेत. लक्षात घ्या, म्हणजे हे लोक आज याच हिंदूंच्या विरोधामध्ये उभा राहिलेले आहेत. लक्षात ठेवा, म्हणजे यांच्या हिंदू राष्ट्राची संकल्पना सुद्धा पोकळ होती. एकीकडे स्वतःच्या जातीचं वर्चस्व अबाधित राहिलं पाहिजे, स्वतः उच्च वर्णामध्ये जन्मला आहोत, स्वतःचा जन्म उच्च वर्णामध्ये झालेला आहे म्हणून दुसऱ्या विद्यार्थ्यासोबत भेदभाव करायचा, त्याच्यावर अन्याय करायचा, त्याचा छळ करायचं, त्याची रॅगिंग करायची, त्याला नाही नाही ते पाडून बोलायचं, लक्षात ठेवा. आणि अगदी त्याने स्वतःचं जीवन संपवावं या लेवलपर्यंत त्याला टॉर्चर करायचं. दुसरीकडे त्याच सत्तर बहात्तर टक्के हिंदूंना, लक्षात ठेवा, त्याच सत्तर बहात्तर टक्के हिंदूंना स्वप्न दाखवायचं हिंदू राष्ट्राचं. अरे बाबांनो, असं कसं हिंदू राष्ट्र निर्माण होईल? एकीकडे तुमच्या डोक्यामध्ये जात आहे आणि एकीकडे हिंदू आहे आणि पुन्हा एकीकडे तुमच्या त्याच जातीच्या आधारे येथील बहुजन हिंदूंना गुलाम बनवायचं. हे दुहेरी म्हणजे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, हे आमच्या हिंदूंना, बहुजनांना, मराठ्यांना, ओबीसींना कधी कळणार? किती दिवस या मन्याची गुलामी करणार? लक्षात ठेवा, येथे मी शरद पवार यांच्याशी यांची बाजू घेऊन अजिबात बोलत नाही, कारण शरद पवार यांनीच हा शिवराय फुले शाहू आंबेडकर विचार संपवलेला आहे. सत्तेमध्ये असताना जर त्यांनी या विचारधारेला जर बळ दिलं असतं तर हा मन्या केव्हाच, लक्षात ठेवा, उदयास आला नसता. कुणी बळ दिलं? तुमच्या जयंत पाटील ज्याला प्रदेशाध्यक्ष आहे त्या जयंत पाटलांनी या मन्याला बळ दिलेलं आहे. असे अनेक आहेत. तो कदम कोण आहे, त्या कदमांनी सुद्धा याला बळ दिलेलं आहे. आणि खास करून पश्चिम महाराष्ट्रामधले मराठे ओबीसी जर हा व्हिडिओ पाहत असतील तर ऐका. अरे काय आता माझ्याकडे शब्द नाहीत, परंतु एक दिवस तुम्हाला मी बोलणार आहे, लक्षात घ्या. पश्चिम महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले, शाहू महाराज होऊन गेले, आम्ही मराठवाड्यातले मराठे, लक्षात ठेवा, आम्ही मराठवाड्यातले मराठे असं म्हणतोत की अरे छत्रपती शिवाजी महाराज जर आमच्या मराठवाड्यात जन्मले असते, ही जर त्यांची कार्यभूमी असती, शाहू महाराज जर इथं जन्मले असते, ही जर त्यांची कार्यभूमी असती तर आम्हाला किती स्वर्गात असल्यासारखं वाटलं असतं. आणि छत्रपती शिवाजी महाराज जिथं ज्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी पश्चिम महाराष्ट्र त्यांची कार्यभूमी होती आणि तिथं लक्षात ठेवा, तिथं दोन राजधान्या असताना सातारा, कोल्हापूर, आणि तिथं तुम्ही या मन्याक सारख्याचे गुलाम झालात. अरे काय बोलावं तुम्हाला, आता बोलल्यावर राग येईल, परंतु बोलणारच आहे, लक्षात ठेवा. परंतु एखाद्या व्हिडिओमध्ये तुर्तास तुम्हाला काही अक्कल येणार नाही, तुमच्यामध्ये काही बदल होणार नाही, कारण तुमचा जन्मच गुलामीसाठी झालेला आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.